लोकांना फ्रेश चेहरा लागत होता. यांनी या दलदलीत पाय घालून म्हणजे यांनी काय केलं की वाद लावण्याचा प्रयत्न केला. आता धनगर समाजही त्याच्या पाठीशी उभा राहणार नाही. मराठ्यांना तर आम्ही सांगू शकतो, पण धनगर समाज कुठून येणार त्यांच्या पाठीशी? आणि दिपक बोऱ्हाडे यांचं अजूनही आमरण उपोषण चालू आहे. त्या बिचाऱ्याने काल जो जो ऐतिहासिक मोर्चा काढला, अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि आम्ही आमच्या सगळ्या मराठा बांधवांना सांगितलं होतं की सगळ्यांनी त्या सभेला जायचं, त्या रॅलीला जायचं. तिथं सगळे दिग्गज धनगर समाजाचे नेते आले होते, पण त्यांनी दिपक बोऱ्हाडे यांना मान्य केलं. बाकीच्या सगळ्या धनगर नेत्यांना आम्ही नेहमी सांगत होतो की तुम्ही हा वाद लावू नका. बऱ्याच संघटनांनी आम्हाला धनगर समाजाचे
तुम्हाला काय वाटतं, काल ज्या पद्धतीनं लाखोंच्या संख्येने धनगर बांधव हे जालन्यामध्ये होते, तितक्याच संख्येने लक्ष्मण हाके यांच्यासाठी मंडळी येतील?
नाही, आता वाटत नाही आता त्यांच्यावर भरोसा ठेवतील, कारण ते तिकडे बी लोकांनी भरोसा ठेवला नाही जिकडे त्यांनी आता आयुष्य घातलं. म्हणजे त्यांनी धनगर समाज, ते म्हणत होते धनगर समाजाचे नेते, आणि मला वाटतं ते लोकसभेला विधानसभेला ते उभे राहिले होते, तर तेव्हा दोनशे चौऱ्याहत्तर मतदान पडले होते. आता मला नाही वाटत दहा का वीस मतदान पडतील, म्हणजे आता इलेक्शनमध्येच भागणार नाही. आणि लोकांना कसं असतं सर, आता तुम्ही बघा ना, मनोज जरांगे पाटील हे दोन वर्षापासून त्यांचा लढा चालू आहे, दिवसेंदिवस माणसं वाढतच चाललेले आहे प्रत्येक मोर्चाला. आणि यांचं असं झालंय,
म्हणजे लक्ष्मण हाके यांचं सगळंच हे झालंय का आता? म्हणजे
वांग वासणं म्हणते का त्याला, वांग वासणं म्हणजे ना कुठलं जरा राहत नाही ना, तसं झालेलं आहे. आता त्यांच्या फर्निचरीमध्ये बसायला चार माणसं राहणार नाही. त्यांचे अगोदरच त्यांचे ड्रायव्हर ते सोडून तर गेलेलेच होते, आणि आता त्यांच्यासोबत बसायला माणसं नाही. तुम्ही बघा ना, प्रत्येक मीडियाच्या याच्यावर फक्त त्यांना एकट्यालाच बोललं जातं, कारण माग चार लोक पाहिजे. अरे मेलेल्या माणसाच्या पाच ओळखी असते सर, एक गाडगं धरणारे चार खांदेकरी, ते पाच लोक तरी
हाकेंचं आता सगळंच संपलं असं म्हणणं आहे का तुमचं?
संपलं संपलं त्यांचं आता संपलेलं आहे. त्यांनी अजूनही अजूनही त्यांनी आता उदारमतानं म्हणावं की मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा नेता होणे नाही आणि मराठा समाजाने आम्हाला माफ करावं. त्यांनी असं जर म्हणलं तर मराठा समाज त्यांना माफ करायला तयार आहे. आणि त्यांचं इथून पुढं सामाजिक आयुष्य, कारण सामाजिक जीवनामध्ये आता आम्ही सर, माझं ओपन चॅलेंज आहे, ती येऊन जाऊन त्या कळमनुरीच्या सभेचं हिंगोलीच्या सभेचं सांगते, एक लाख लोक आले होते. अरे मनोज जरांगे पाटील कोटी लोक बोलवते आणि आमच्यासारखे साधारण कार्यकर्ते दोन दोन चार चार लाख. फक्त मनोज जरांगे पाटलांना सांगाव की तुम्ही ह्या तालुक्यात जाऊन सभा घ्या, आम्ही तुमच्यापेक्षा डबल लोक जमवू शकतो. आम्ही असं फुशारके दाखवून नाही, आम्ही साधा बैठका जरी घेतल्या गावात, अख्खी गावाच्या गाव येते, आणि तुम्ही ते पाच पन्नास लोक जमले की म्हणे आम्ही लाखो लोक जमलो. हे लक्ष्मण हाकेला कोणी ऐकायला रिकामं नाहीये. आणि बघा ना तुम्ही आता अठ्ठावीस तारखेच्या बॅनरवर फोटोही नाही, निमंत्रणही नाही. आणि ते काय म्हणते, एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जरी मला बोलवलं तर मी जायला तयार आहे. अरे तो सर्वसामान्य बोलवलं तरी तुम्हाला स्टेजवर कोणी बोलवणार आहे का? ते ते बी विचार करा. तुम्ही किती रडले तरी लोकांना तुमचा रडणं हे लक्षात आलेलं आहे भाऊ. तर त्यामुळं लक्ष्मण हाकेंना विनंती आहे, अजूनही सांगतो, ते चांगले मित्र आहे, चांगले चांगले नेते आहे, चांगलं बोलता येतं म्हणून तर त्यांनी इतके दिवस काढले, एक एक दीड वर्ष ते ना पीच गाजवलं. पण कसं असतं माहिती आहे भाऊ, out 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 Clean bowled झालेले आहे त्यांचे, तिन्ही दांड्या उडालेले आहेत त्यांच्या, बेल्स बी राहिले नाही वरच्या, तिन्ही दांड्या उडालेले आहेत त्यांना, असे यॉर्कर पडलेले आहेत आता ओबीसी समाजाकडून बी आणि धनगर समाजाकडून.
म्हणजे आता आउट झाले असं म्हणणं आहे, बोल्ड झाले, clean bowled.
आणि मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तमाम सगळ्या सहाच्या सहा कोटी मराठ्यांना आवाहन करतो, आपल्याला दिपक बोऱ्हाडे यांच्या पाठीशी उभं राहायचंय, धनगर समाजाच्या पूर्ण पाठीशी उभं राहायचं, बंजारा समाजाच्या पूर्ण पाठीशी उभं राहायचं, वंजारी समाजाच्या पूर्ण पाठीशी उभं राहायचं, मुस्लिम समाजाच्या पूर्ण पाठीशी उभं राहायचं, दलित आपल्याला अठरा पगड जाती बारा बलुतेदार लोकांच्या पाठीशी उभं राहायचं, कारण मराठा समाज हा सगळ्या समाजाचा मोठा भाऊ आहे. त्यामुळं आम्ही कधीच असा जातीवाद केला नाही. आणि आम्ही ओबीसीचे ना सर, आम्ही ऑलरेडीच ओबीसी मध्ये, आमचे मराठी त्या ओबीसी मध्ये आहे ना, त्यामुळं आम्हाला बी ओबीसीचा जास्त कळवळ आहे आणि आम्हाला सगळ्या जाती धर्माचा कळवळ आहे. कारण आम्ही बी आमचं कुलदैवत काय माहिती का, तुळजा भवानी आणि जेजुरीचा खंडेराय आहे. येळकोट येळकोट जय मल्हार आम्ही म्हणतोच. आणि आम्ही धनगर समाजाचा आणि मराठा समाजाचं सौख्य आहे, सख्य आहे.
धन्यवाद.
जय श्री.